नमस्कार मित्रांनो, या जगात आपले स्वतःचे असे काही नाही. जे काही तुमच्याजवळ आहे ती तात्पुरती ठेव आहे. कारण मुलगा हा सुनेची ठेव आहे, मुलगी ही जावयाची ठेव आहे, जीवन हे मृत्यूची ठेव आहे आणि शरीर हे स्मशानाची ठेव आहे. एक दिवस तुम्हाला दिसेल की तुमचा मुलगा सुनेचा होईल, मुलीला जावाई घेऊन जाईल, जीवन मृत्यूला शरण जाईल आणि शरीर स्मशानाच्या राखेत मिसळेल. जीवनाचा सर्वात मोठा गुरु हा काळ असतो, कारण काळ जे शिकवतो ते कुणीच शिकवू शकत नाही. तेव्हा ठेव ही ठेव म्हणून सांभाळा, तिच्यावर मालकी हक्क गाजवू नका. तुम्ही कितीही हुशार विद्वान असाल तरी जर तुम्हाला माणसांशी कसे वागावे हेच जर माहीत नसेल तर तुमच्या हुशारीचा काही उपयोग होत नाही. समाधान म्हणजे एक प्रकारचे वैभव असून ती अंतःकरणाची संपत्ती आहे. ज्याला ही संपत्ती सापडते तो खरा सुखी होतो. दुसऱ्याचं हिसकावून खाणाऱ्याचं कधीच पोट भरत नाही आणि दुसऱ्याबरोबर वाटून खाणारा कधीच उपाशी मरत नाही. हे 100% खरे आहे. म्हणून सुखी राहा, समाधानी राहा, सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. 4 दिवस कुठे लांब जाऊन बघा, लोक तुम्हाला विसरून जातील. आयुष्यभर माणूस एका गैरसमजमध्ये राहत असतो की मी लोकांसाठी खूप खास आहे, पण हे एक कटू सत्य आहे की लोकांना तुमच्या असल्याचा आणि नसल्याचा काहीही फरक पडत नाही. लोक फक्त त्यांचा फायदा असेल तेव्हा तुमची आठवण काढत असतात. म्हणून स्वतःसाठी जगून बघा. तुम्ही कसे आहात, श्रीमंत की गरीब, तुम्ही कोणत्या पदावर आहात, तुमच्याजवळ किती संपत्ती आहे किंवा तुमचं वय किती आहे, तुम्ही किती सुंदर आहात, यापेक्षाही सर्वात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे तुम्ही किती समाधानी आहात. म्हणून समाधानी राहायला शिका. मित्रांनो, आहे ते स्वीकारा, जे पाहिजे ते मिळवण्यासाठी प्रयत्न करा, परंतु त्याच्या पाठीमागे पळून तुमचा वर्तमान काळ खराब करू नका. तुमच्या वाटेला जे आहे ते तुम्हाला मिळणारच आहे. फक्त विश्वास ठेवा स्वतःवर आणि स्वतःच्या कर्मावर. हे ब्रह्मांड तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करणार आहे. फक्त तुम्ही कोणत्याही गोष्टीसाठी पॉझिटिव्ह राहायला शिका. या सुंदर आयुष्यामध्ये आनंदी जगा, इतरांनाही जगू द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.